गरिबांची मुलं डॉक्टर होऊ लागल्यावर धनदांडग्यांनी पेपर विकत घेतले. नीट परीक्षा ही देशातली एक अतिशय महत्त्वाची परीक्षा आहे. ती उत्तीर्ण झाल्यानंतर डॉक्टर होण्यासाठी वैद्यकीय महाविद्यालयात प्रवेश मिळतो. आपले मुलं डॉक्टर व्हावे असे प्रत्येक पालकाचे स्वप्न असते. हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी रात्रंदिवस मेहनत करावी लागते आणि कष्ट करून देशातील सर्वसामान्य गरीब घटकातील मुले डॉक्टर देखील होतात. गरिबांची मुलं डॉक्टर होऊ लागली तेव्हा श्रीमंत लोक 5 ते 10 लाख रुपयांना पेपर विकत घेऊ लागलेत. या बिकाऊ व्यवस्थेच्या निषेधार्थ बहुजन मुक्ती पार्टीच्या माध्यमातून आज जिल्हाधिकारी नंदुरबार यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात नीट परीक्षेविषयी प्रमुख मागण्या करण्यात आल्यात. त्यात नीट परीक्षेतील हेराफेरीत पकडल्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी. परीक्षा खाजगीकरणाखाली नसून ती सरकारी प्रशासनाच्या नियंत्रणाखाली असावी. पुनर्परीक्षा विनामूल्य व निष्पक्षपणे घेण्यात यावी. यावेळी कोणत्याही उमेदवाराकडून कोणतेही शुल्क आकारण्यात येऊ नये. जे विद्यार्थी फुटलेल्या पेपरच्या साहाय्याने परीक्षेत बसले होते आणि बेकायदेशीररित्या मोठ्या प्रमाणात पूर्ण गुण मिळवले होते, त्यांना काही काळासाठी किंवा पूर्णपणे परीक्षेला बसण्यास बंदी घालण्यात यावी. उर्वरित सर्व विद्यार्थी जे कायदेशीर मार्गाने परीक्षेला बसले होते आणि त्यांनी परीक्षा उत्तीर्ण केली पाहिजे. ज्या संस्थांच्या अंतर्गत परीक्षा घेण्यात आली त्यांनी नुकसान भरपाई द्यायला पाहिजे. अशा प्रकारची फसवणूक करणाऱ्या प्रत्येक खाजगी संस्थेवर पूर्णपणे बंदी घातली पाहिजे. नीट परीक्षेत गैरव्यवहार करणाऱ्या सरकारी अधिकाऱ्यांवर कठोरात कठोर कारवाई, निलंबन करून अटक करण्यात यावे. अशा प्रकारचे निवेदन जिल्हाधिकारी नंदुरबार यांच्यामार्फत महामहिम राष्ट्रपती महोदया, भारत सरकार, नवी दिल्ली यांना पोहोच करण्यासाठी निवेदन देण्यात आले. निवेदन देतेवेळी रोहिदास वळवी, बहुजन मुक्ती पार्टी खानदेश प्रभारी, पंकज वळवी, जिल्हाध्यक्ष, राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद, सुधीर वळवी, सचिव, राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद, अशोक कोकणी, सामाजिक कार्यकर्ते इत्यादी मान्यवर व कार्यकर्ते उपस्थित होते.
तर सर्वप्रथम मी रोहिदास वळवी, खानदेश प्रभारी, बहुजन मुक्ती पार्टी. आज जे आम्ही निवेदन सादर केलं आहे ते नीट एक्झाममध्ये जे हे केलेलं आहे, भ्रष्टाचार केलेला आहे, त्यांनी पैसे घेऊन त्यांना पेपर इश्यू केलेले आहेत. त्यामध्ये जवळजवळ 13 आरोपी अटक आहेत आणि त्या आरोपींना कठोरमध्ये कठोर शिक्षा व्हावी. त्याच पद्धतीने ती नीटची जी परीक्षा झाली, गडबड झालेली आहे, ती परीक्षा रद्द करून ज्या ज्या विद्यार्थ्यांनी पैसे घेऊन जे परीक्षा पास केले आहे त्या विद्यार्थ्यांना देखील त्या परीक्षेमधून त्यांना प्रवृत्त केलं पाहिजे. आणि ज्या या नीटच्या गडबडीमध्ये जे जे सिस्टम अधिकारी सामील आहे त्यांना तर कायदेशीर कारवाई केलीच पाहिजे, परंतु त्यांना अटक केलं पाहिजे आणि येणाऱ्या काळामध्ये ही जी परीक्षा घेतली जाते ती खाजगी कंपनीच्या माध्यमातून न घेता ती सरकारी माध्यमातून घेण्यात यावी, जेणेकरून या देशातील या विद्यार्थ्यांना न्याय मिळाला पाहिजे. तसेच येणाऱ्या काळामध्ये आमच्या SC, ST, OBC आणि मायनॉरिटी बहुजन समाजामधून डॉक्टर होणार नाही अशी सिस्टम काम करत आहे. तर या नीट एक्झामचा जो निकाल आहे तो षडयंत्रपूर्वक केला गेला आहे असं आमचं डायरेक्ट आरोप आहे. कारण ज्या दिवशी 4 जूनला लोकसभेचे निवडणुकीचे निकाल जाहीर होत होते त्याच दिवशी अचानक सिस्टमने हा जो निकाल जाहीर केला आहे तो देखील एक संशयित म्हणून बघितला गेला पाहिजे. त्याच पद्धतीने आजपर्यंत या नीटच्या एक्झामच्या माध्यमातून 4 ते 5 टॉपर येत होते पूर्ण देशभरामध्ये. या वेळेस जवळजवळ 67 विद्यार्थी हे टॉपर आलेले आहेत. हे देखील एक संशयित म्हणून त्यांच्याकडे बघितलं गेलं जात आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये ही एक्झाम रद्द करून नवीन एक्झाम घेतली गेली पाहिजे अशी आमच्या संघटनेच्या माध्यमातून मागणी आहे. आज देशभरामध्ये 550 जिल्हे, महाराष्ट्रामध्ये 36 जिल्ह्यामध्ये हे आंदोलन, धरणा प्रदर्शन सुरू आहेत. म्हणून आज आम्ही संघटनेच्या माध्यमातून माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन देऊन ही परीक्षा रद्द करण्यासाठी आम्ही मागणी केलेली आहे.